हा,
ही असली साडी घालीत असते का? आणि त्याच्यात काय आहे पलीकड?
त्याच्यात काय नाही.
अजून आली नाही बघा रेशमा. बरं आज यायची होती ना ती.
आता राहिली ना पंधरा दिवस. आता तू काय कर, ती आली की दुसऱ्या दिवशी तू वीस दिवस राहा.
हा, मी पण जाणार आहे आता, पोरांना सुट्ट्या लागायच्या पुढच्या महिन्यात, मी पण जाणार आहे आता पंधरा दिवस माझ्या आईकडे. मला तर पाठवत नाहीत तुम्ही, नाही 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 म्हणतात.
ऐक ना, हा तू त्यांना बंद कर, तू त्यांना बंद कर.
ती कशी जाऊन आली?
ऐक माझं, मी काय म्हणते, पंधरा दिवस नाही वीस दिवस तुझा. तिचा सपाटा बघते मी, यायची ना आज, तिच्याकडे बघते मी.
ती आता आली माहेराला आराम करून, माझा इथे फेस पडलाय काम करू करू.
हा हा येऊ दे ना, येते ना, आली ना, कुठची आली असन, आता आली असन, सकाळी दिली असन आईने गाडीत बसून.
ऊन झालंय, यांना फोन लावला तरी आले नाही. बघितलं का, म्हणले घरी गाडी नाही, दोन्ही गाड्या घरीच येत तरी आले नाही मला घ्यायला. एवढं मरणा मातीचं सामान माझ्याकडं, पंधरा दिवसांनी बायको घरी येती, कसं मा- ब- माणसाने वागायला पाहिजे, असं पळत यायला पाहिजे माझ्यासाठी. पण नाही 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 नाही, याला दुःखच झालं असं ना बायको येते घरी म्हणल्यावर. पंधरा दिवस घरी जा, पंधरा दिवस आईकडे राहून आले, कसं राहायला पाहिजे. पण नाही, हं, खुशाला आले नाहीत. आता यांना सपाटच दाखवते, दोन गाड्या घरी असून कुणी घ्यायला आलं नाही मला.
मागाशीच फोन आलता भावड्याला, या म्हणून न्यायला. मी मुद्दा म्हणून पाठवलं नाही. येऊ दे ना जरा उन्हात ताटत. हा हिथं गाडी पाहिजे, पाय इष्टीतून उतरला की गाडी पाहिजे बसायला. हा येऊ दे जरा, जरा चरबी हो दे पाहता, काळी ढूस आली असं ना आता. हिथं बाई हिथं लावायचं की तिथं पावडर की साबण, ह्या बेसिनला की हा पाचात पडली बिंडकुळी आणि खायला मागते पुरणपोळी, तशातली गत आहे. आता आली असन दोन पिशव्या, एक चिंद्याची आणि एक अशी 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 करीतीन आणि काढीन त्याच्यावर ताव. न्यायला का नाही आले, बोंबलन ना मोठ्या मोठ्याने बोंबलू देत तिला.
पंधरा दिवस झालं मी एकटी काम करीत आहे आता, अजून आली नाही तुमची लाडाची सून.
अगं तू वीस दिवस जा, ती पंधरा दिवस गेली, तू वीस दिवस जाऊन राहा. ती येऊ दे, तिचा कसा फेस हाटी ती आता.
काय म्हणून करावं लागत नाही घरात धुणं भांडे स्वयंपाक पाणी लादी पुसणं.
अगं राहू दे ना, मी म्हणते ना तुला, मी तुला करू लागते तिला येऊस तर, मग तिचा फेस हाटी ते मी.
तुम्ही तर
आ चांगला हाटी ते असा फेस. तू गप्प राहा नुसती, पंधरा दिवस नाही तू वीस दिवस राहा जाऊन. मग आता ठेवते दळण, ते भरून घे आणि मला भाकर आण,
आणते आणते
ते पापड बिपड भाज मला.
आणते.
आता येते ना काळ्या ठेवून. हिथं बाई हिथं लाव, आली की तिथं लाव, पावडर किती ह्या बेसिन त्या बेसिनमध्ये साबण. आता आली असं काळी झार मांजरावानी पडू. आता बघ दोन दिवस तर bye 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 त्या साबणाचा फेस ना फेस पाडीन.
रोग आला बाई. अ ताई, अ आत्या कुठं गेली असन म्हातारी काय माहित, खातच बसली असन, कोणीची याय नाही कशाला नाही काय बसले तिथंच. अहो आता किती आवाज देते, अहो कोणी तर यायचं बाहेर, दोन दोन गाड्या लावल्या तरी कोणी घ्यायला आले नाही. हे का नाही आले बरं? हे तर म्हणले बाहेर आहे म्हणून. उचला ना धरा तरी.
आल्या का? हा
किती ऊन लागत आहे मरण मातीचं.
आता सुरज का नाही आला तुला सोडायला?
आली तुमची नात.
हा
त्यांना काम होत,
आणि हे बिगर कामाचे आहेत काय?
पण हे का नाही आले मला सांगा ना. आणि गाड्या तर बाहेरच दिसतात, कुठे ते? ओ आवाज काय आहे नाही, कुठे गेले?
झोपलाय.
खोडीची म्हातारीने सांगितलं असं येऊ नको म्हणून.
काय म्हणली?
काय नाही. अहो ताई पाणी तरी द्या. दीदी कुठे गेली?
उन्हात बांधली होती काय तुला?
ए दिदे पाणी दे ग.
उन्हात कशाला बांधते मला?
आणि मग हे कसे झालेत हातपाय?
हा उन्हाळा आहे म्हणल्यावर थोडा हातपाय तर होणारच ना. अवघड आहे बाई.
अगं हित जर अशी चालली तर पाय जळतेत, पाय जळतेत.
पाणी आण ना दीदी. दीदी तर अजून ऐका ना बाई,
हा नुसती बोंबलत असतीस, पाय जळतेत पाय जळतेत पाय जळतेत.
मग उन्हातलं उन्हाळी लागती मरणाची न काय ते उष्णतापामुळं एवढे लोक मरू राहिले तर लई.
आणि मग
अहो तुम्ही काय ना उन्हात कपडे धुत असताय, मी पण आता काय उन्हात कपडे धुत नसते काही नाही. उष्णतापामुळं ना एवढं माणसं मरायला लागलेत.
तुझ्या ऐकून आणायची ना वॉशिंग मशीन, तिला म्हणते उन्हात कपडे नका धुवू.
सकाळी धुवायचं असं म्हणते, चांगल्यासाठी म्हणते. अहो ऊन कसलं आहे डेंजर हाय की नाही हो?
ती बॉटल घे एक लिंबाची.
माई काय सांगती, मी वाळून जायला लागले त्या उन्हामुळं.
मग तेच तर म्हणते.
एवढं ऊन आहे, सगळे माझी पाठ काळी भांगार झाली.
हा
काय काय आणलं
आता तुम्हाला पाठविते फॉरेनला गोऱ्या वायाला, काळी झाली.
काय आणलं का मावशीकडून? दाखव
काय म्हण, हा ते वय दाखवते ना.
दाखव बरं. हा, दाखव बरं. त्यात काय आहे?
हाय काहीतरी. बघितलं का माझ्या आईनी हे पापड दिले तर, हे बघितलं का शेवाळ्या? हे तुम्हाला चुरा करून ते चुऱ्याचे आवडतं ना, कुरडायचं ते भुग्याचं, कुरड्या दिल्यात. अजून काय पाहिजे? हा आणि माझ्या इकडून अपेक्षा करता बघितलं, दिलं ना होऊन मनाने एवढं. कसे आहेत पापड?
हे पापडे दिले होय.
हा.
अगं हे कितीक दिवसाच्या खाबाट वास घेऊन बघ वास वास.
हा, खायला कडू लागायला लागलं.
हा
असं काय म्हणता, कडू लागतात का पापड? म्हणजे नवीन पापड
कधीच्या दिल्या ह्या, कधीच्या दिल्या
आता आता बनवलेलं दिले आता.
ह्या? आत्ता बनवलेल्या आहेत होय ह्या पापड्या.
मग अन्नाचा वास घेतो तर चांगलं तर येते पापड.
हा वास घे ना,
काय बनता तुम्ही, चांगलं तर लागतंय.
चांगल्या आहेत होय ह्या. ह्या खाते का?
मग
हा कितीक दिवसाच्या दिल्या बांधून, उपकार केला न वायाला गेला.
आता असं काय करते माझ्या आईने एवढं प्रेमान दिल
हा बघा ना, बघा ना, हे चार बायांना दाखवू का हे वास कसा खुबाट येतोय ते. मला काय कळना, हे उगच पिकवलंय मी. आणि हे हे देतात वय इहिनीला हे बांधून कांदा हे करायला वय, हे वय ह्या कुरड्याच्या हे देतात वय, हे हे देतात वय.
तुम्हाला आवडत ना ते भुगा?
काय कुरडाय कांदा?
हा
हा माझी तर नव्हता वय, माझी तर नव्हता. हा घेऊन आली टुणुक टुणुक मला सांगती आणि ती म्हणतय मी काळी होते आणि बिंद्री होते. त्या बाईला फोन लाव बरं, लाव त्या बाईला फोन लावते ना.
माझ्या आईला आता कशाला फोन लावायचा आहे?
हे असे देतात हा खरवट खारवट. हा किंमत करते काय माझी? लाव फोन.
काय तुमचं पण लय अवघड. एवढं वाईट नव्हतं ते, सगळं चांगलंच आहे.
हा चांगलंच आहे ना, तूच खाते, तूच खा.
मग माझ्या आईला होत नाही ते.
माझ्या लय सुगरण साचाची हिरव्या दाताची, खा तूच.
हॅलो.
हॅलो, हा मम्मी,
हो.
अग आत्यांसोबत बोल बघ काय म्हणते.
आणि इकडं हॅलो,
हॅलो.
असंच देतात काय?
नाही, माझ्या बहिणीला दिल्या, भावाला दिल्या.
काय
म्हणलं रा आता सगळ्या संपल्या, त्याच्यामुळं म्हणलं आता जाऊ दे, गेल्या वर्षी जुन्या पुराण्या पाठवून द्या बहीण बाईला, तेव्हा पाठवले मी.
अहो काय हाय का नाही उली तिली इहिनीला असं देतात का? हा गलीतले हे थुकत्यांना.
मला एखादं वर्ष एखादं वर्ष जुने खाऊ द्यावा म्हणलं,
हा
एखादं वर्ष जुने खाऊ द्यावा म्हणलं.
जुन्या नाही चार वर्षाच्या होत्या का साता सांदाडीला पडलेल्या?
नाही नाही बाई, चार वर्षाचं नाही, गेल्या वर्षीचे होते.
नाही तेच ना म्हणलं, हे असाच उपकार करायचा आणि वायाला जाऊ द्यायचा.
नाही, गेल्या वर्षीचे होते. नाही, येईन बाईला जुन्याही चारावं लागत आहे.
असंच चारायचं ना, भाज्या बिज्या द्यायच्या ना फसफस झालेल्या.
हो, खाऊन तरी बघा, चांगले असते ना, खाऊन बघा.
आता कडू झरतेच मोठ्या लेकीने खाऊन बघितल्या तर कडू लागत आहेत म्हणती.
हा होय, कडू लागत आहेत काय?
हा खाल्ल्या होत्या का? तळून खाल्ल्या होत्या का?
हा मग खाल्ले होते आम्ही करून.
आमच्यासाठी ठेवल्या होत्या? तुम्ही खाता. Bye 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 bye.
मग आम्ही खा आम्ही खाल्ले होते बाई करून.
हा हा लिकीला तर इथं उलसक जरा हे झालं की वास घेऊ घेऊ फेकून द्या फेकून द्या झोकून द्या.
हा बाई.
हा होय ना.
त्या सासूबाईला ताण पडायला लागलं वाटतं.
आणि ताण कसाला मला पडन, आता सून आल्यावर दिसन ना.
हो, माझी सून येणार आहे ना अजून.
हा हा येईन ना येईन ना, मग दिसन ना बाई.
माझ्या नाही करायची तुमच्या वाणी, पण माझ्या नाही करायची, प्रेमाने लेकीवाणीच ठेवण, असं नाही
बघितलं का तोंड?
मी तुमच्यासारखं नाही ठेवायचे ना.
करणार.
हा ना, सुळावरच
ऐकलं का मग?
हा, तुम्ही कसं सासू सुनाला ठेवितात तसं नाही आम्ही ठेवणार.
लेकोबा, सुळावर. हा इकडून लात की तिकडून बात आहे लेकीला तुमच्या.
मग तुम्हाला कळेल ना आमची सून आल्यावर सांगन ना तुम्हाला ती आमची सासू ठेवी ती लेकीसारखी.
हा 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 भेटन ना तिला, मी मी भेटन ना तिला.
बरं जाऊ द्या, द्या इकडे फोन द्या.
धर.
ए मम्मी सोड बाई. आणि मला म्हणतात की ना मरणाची काळी झाले. मी काय काळी पडले? मी काय काम करत होते शेतात? मी क- इथला तांब्या तिथं तरी उचलून ठेवला असेल का? सगळं माझ्यानी केलंय.
हम्म जिपरे तरी तेल लावायचं, तेल होतं का नव्हतं?
तुला कोण म्हणतं काळी म्हणून? तू तर सगळ्यापेक्षा गोरी आहे.
हा
यांच्या खानदानात कोण गोर आहे? मीच गोरी आहे.
तेच ना म्हणलं, तेल बिल होतं का नव्हतं?
हा ना.
पसाभर तिच्या मस्तकावर टाकायला आली झिंजा उडवीत.
हम्म लय हात हलवा अजून.
बाटलीने बाटलीने तेल घरात बाटलीने.
तेच म्हणलं झिंजा उडवीत आली.
माझ्या लेकीला सवय नाही तेल लावायची बाई.
आधी कधीच कॉलेजमध्ये तेल नाही लावलं
हा ना
हा,
मी कधी ते केसाला.
माझ्या लेकीला सवय नाही तेल लावायची.
तेल नाही. हा बरी अशी पद.
कसं असं तसं तेल नाही लावीत ती, भारीतलं तेल वापरते.
हा बरे बरे, आम्हाला लावायला लागली तेल आता ती.
हा, भारीतलं तेल लावी ती.
हा आम्हाला लावी ती तेल बारीतली,
तुम्हाला कशाला लावीन ती? तुम्ही कुठं तेल लावितात?
बाटला भरून द्यायचा ना तेलाचा.
बरं जाऊ दे ना हो,
तुम्ही
आई तशीच आहे पानचेट आई.
कशाला उन्हा तानाचं कशाला. ए मम्मी तुला लावते फोन, सोड यांचं नको मनावर घेऊ तू, ते असंच बोलत.
माझी लेक वासाचं लावती तेल आणि माझी ते एक भारी तेल लावी ती. आणि हे बघ ना, हे हे सासूला द्यायचं खायला, भारी तेलावाली.
ए, ठे-
सासूला जुनं करावं लागत.
ठेव फोन तू, मी तुला लावते नंतर, ठेव ठेव. अहो तुम्ही असं म्हणताय, हे बघा तुम्हाला साडी पाठवली, हे बघा, हे धरा, बघा बरं काय हिरवीगार मस्त साडी आहे, बघा बरं किती मस्त साडी पाठवली.
हा
हा
ही असली साडी घालीत असते का? आणि त्याच्यात काय आहे पलीकड?
त्याच्यात काय नाही, अहो त्याच्यात काय नाही, अहो काय नाही आत्या, आ, माझी साडी आहे, त्याच्यात काय तवा?
दाखव मला, दाखवत मग मला बघू दे की मी काय घालीत काय. आणि इकडं
काय चांगली नव्हती का साडी? तुम्ही सांगा बरं.
ह्यो काय बाई, ह्यो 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 तिच्या आईला लाज तरी वाटती का? आ लाजाचं हाय का काय शरम बिरम काय? ही असली साडी द्या होय मला. ह्यो ह्यो उघडी बसले होते मी. हा आणि ह्यो की साडी बघ ना, लेकीला कशी साडी दिली. ह्यो ही साडी कशी दिली लेकीला.
होताय तुम्ही असं काय म्हणताय?
हा आणि ह्यो
मागच्या वेळेस तुमच्या आईने कशी साडी पाठवली होती?
माझ्या आई मग चांगली दिसते साडी, विचार चांगलं.
ह्यो की साडी आता ही राहू दे मला, आणि ती निसून जा. तुझ्या आईला कसं होतंय ते तिच्याकडे बघते मी. तिला आल्यावर नाही बेसन हटून घातलं तर माझं नाव दुसरं. हा बाद झाला आता मला कळतंय.
अहो हे बघा, ते तर जाऊ द्या, तुम्हाला बोंबील आवडत तर हे बघा बोंबलाची चटणी आवडते म्हणून बोंबील पाठवलेत आईनी. हा
आता काय ते ह्याच्यावर जाती काय तुझे?
त्या वडीवर जाते काय बोंबील मासे न ते आणायला?
काय म्हणताय असं? तुम्हाला आवडतं म्हणून तुमच्या किती बारीक बारीक गोष्टीचं लक्षात आहे त्यांच्या.
ते नको सांगू, ह्याला बळबळन वय मी दे तिकडं ती फेकून, फेक तिकडं.
हा अहो ते बाई असं फेकत्यात बघितलं का? तुम्हाला आवडतं म्हणून माझ्या आईने एवढ्या प्रेमाने पाठवलं. तुम्ही असं नाही करायला पाहिजे बरं का, हे चुकीचंच आहे.
हम्म एवढूच आहे छटाक छटाक आणले वय ते बोंबील छटाक आणले.
जाऊ द्या, तुम्हाला नाही आवडायचं ते मला माहितच होतं. उगाच तिथं पसारा बघ टाकून बसले मी, माझी चुकी झाली.
हा
छटाक. आणि ती साडी माझीच आहे, ती माझ्या आवडीची साडी, माझा कलर आहे आवडीचा, ते मला नका सांगू, ते मला नाही माहित.
ही मी देणार नाही तुला, ही ही मी ठेवीन साडी, ही
तुमच्याकडे एवढ्या कपडे भरून साड्या आहेत. हा
ही मी ठेवीन. बघते तुझ्या याची कशी लायकी ती. ही मला पाठवली साडी, दे तिकडं फेकून.
शेवाळ्या दिल्या, शेवाळ्या दिल्या, एवढं सगळं दिलं तरी तुम्हाला चांगलं वाटा नाही.
हा खाते वर्षभर तू खा,
हा ती जरा तुमची साडी, ती साडी द्या माझी.
हात लावू नको, भांडण होईन, हात लावू नको, मी बघते.
मी बघत आहे, मी कशी बरोबर गपचूप साडी चोरत असते.
हा
कोणी एक गलास पाणी नाही पाजलं. आणि साडी तुमचीच आहे, मला नको ती तुमची साडी.
ने ना तिकडं टाक देऊन.
आले उगाच नसत्यानं बरं दादा.
आता कसा येतोय जीव खालवर खालवर होतोय यासाठी.
खालवर कशाला होईल, माझ्या आवडीची साडी होती म्हणून म्हणलं मी.
अगं पण लाज बीज आहे का नाही? असली साडी देतात का?
हम्म काय त्याच्यात वाईट काय?
सासूला ही निवडून आणली. ह्याच्या टायमाला दुकानात दुकानात गेलती ना दोन्ही घ्यायला,
साडी आहे चांगली आहे ती, मी गोरी आहे, मला चांगली दिसेल, तुम्हाला थोडी दिसेल ती साडी.
का दुकानवाला कानला का सासू म्हणल्यावर कानला ही द्यायला?
सासू म्हणल्यावर सगळेच होते तोंड वाकडं करीत. तुम्हाला काय व्हायचंय तेव्हा तुम्हाला कळायचंय.
तर घाल आणि ही घाल, मला नको, उघडी नाही बसली पळसाचे पानं लावून. एक नाही धडन भाराभर चिंदे. हे उड ग, मला आण भाकर खाऊ दे, गिळू दे.
तुम्हाला पैठणी जरी घातली ना तरी तुम्हाला वाईटच वाटती. पैठणी जरी घेतली ना तरी तुम्हाला वाईटच दिसते साडी.
काय म्हणली? आले ह्यांच्या ह्याला दात. पैठणी घेतली तरी तुम्हाला ते हेच दिसतंय. पैठण्या घेऊ घेऊ दमल्या. नेसतात का त्या आया बघा आधी पैठण्या, पैठण्या लागल्या घ्यायला.